नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे देशी आणि विदेशी व्हरायट्यांमध्ये सेटिंगचं प्रमाण तुम्हाला दाखवतो. ही आपली मोस्ट फेमस व्हरायटी महाराष्ट्रातली, ती म्हणजे केशर. आता हे केशरचा हा फ्लावरिंग बघा आहे, त्याला सेटिंग किती, तीन चार आंबे लागलेले आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आणि इथे एक, चार आंबे लागलेले आहेत. तसंच बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तीन चार तीन चार आंबे आहेत. म्हणजे वाईट सेटिंग आहे का नाही, चांगले आहे, पण परदेशातल्या व्हरायट्यांमध्ये वेगळं पण काय आहे? एक्झाम्पलसाठी आपण वेगवेगळ्या व्हरायटीच्या आपण ऑस्टिन किंवा इतर व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक वेगळी व्हरायटी म्हणजे माया दाखवेन की आता तुम्ही हे सध्या बघून घ्या. आणि मायाची सेटिंग बघा, हे केशरची सेटिंग आहे. सेम वेळा फ्लश आला होता, सेम वेळा फ्लावरिंग आलं होतं, पण जर आज जर बघितलं तर फार मोठी तफावत आढळली आज आपल्याला की ह्या दोन व्हरायट्यांमध्ये किती मोठा फरक असू शकतो सेटिंगमध्ये, हे तुम्हाला मला दाखवायचं आहे. तर आता पुढची बघा, ही परदेशी व्हरायट्यांबद्दल आपण विचार करत होतो, तर परदेशी व्हरायटी केशर आणि परदेशी व्हरायट्यांमध्ये काय फरक? तर मित्रांनो, हे आहे माया नावाची व्हरायटी. तुम्ही मायाला जर प्रत्येक जो फ्लावरिंगचा हे आहे, मोहराची दांडी आहे, त्या प्रत्येक दांडीला तुम्हाला सेटिंग दिसेल. प्रत्येक दांडीला हे बघा किती सेटिंग, जबरदस्त सेटिंग. तसं आपण जर केशर, मल्लिका, आम्रपाली, दसेरी ह्या जर व्हरायट्या बघितल्या तर प्रत्येक फांदीला किंवा प्रत्येक मोहराच्या दांडीला फळांची सेटिंग नाही राहत. तर हा आता ही जरी माया नावाची व्हरायटी आहे, अल्टरनेट बेरिंग जरी असली तरी पण त्या जातींचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे आणि प्रत्येक जातीनुसार त्यांची सेटिंग असण्याची पद्धत तुम्ही बघू शकता की किती सेटिंग. आता जर तुम्ही बघितलं की माझ्याकडे केशर आणि माया सेमच कंडिशनला आलेल्या होते, परंतु आता जर बघितलं तर अशा प्रकारे सेटिंग आहे बघा. खूप सुंदर अशी सेटिंग होते आणि खूप असं त्याला खूप आंब्यांची सेटिंग होते बघा, प्रत्यक्ष बघा. लोकांना मी सांगायला लागलो का हा काय सारखा माया माया करत असतो, पर परंतु आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटींचा अभ्यास करणे आता काळाची गरज आहे. आपल्याला वेगवेगळ्या जगभरातल्या व्हरायटी आहेत त्यांच्यावर काम करणे गरज आहे, त्याच्यासाठी हे सगळं चालू आहे. तर जगभरातला अभ्यास केंद्र आपण जगभरातल्या व्हरायटीचा अभ्यास केंद्र सुद्धा आपण करत आहोत की जेणेकरून माझ्या शेतकऱ्याच्या मुलाला वेगवेगळ्या जातींचा अभ्यास करता यावा अभ्यास केंद्रात, किंवा जे विद्यार्थी ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चरला आहेत, हॉर्टिकल्चर हा विषय स्पेशल घेऊन काम करत आहेत, त्यांच्यासाठी ह्या वेगळ्या वेगळ्या आंब्याच्या जातींचा अभ्यास करता यावा, ज्या कुठंही अवेलेबल नाहीत ते आपल्याकडं आहेत. आणि त्यासाठी आपण इथे प्रशिक्षण सुद्धा घेतो दुसरा रविवार आणि चौथा रविवार. तर नक्की या इथल्या वेगवेगळ्या जातींचा अभ्यास करा. अशा प्रकारे मस्तपैकी सुंदर अशी सेटिंग आहे आणि प्रत्येक मोहराच्या फांदीला तुम्हाला इथं फळं दिसतील. कुठल्या जातीला? माया. तसं आपण जर केशर बघितलं तर काही दांड्या मोकळ्या असतात, मग त्याचं काय मादी फुलांचं प्रमाण प्रमाणात प्रॉब्लेम येतो की वातावरणामध्ये ह्या जास्त सेटिंग होतात, त्यामुळे आपल्याला कळायला मार्ग नाही. पण टनेजच्या बाबतीत जर विचार केला तर ह्या भविष्यात आपल्याला वेगवेगळ्या जातींवर अभ्यास करणे गरजेची गोष्ट आहे. तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. हे बघा किती सुंदर असे सेटिंग मिळते आपल्याला. आता ही नवीन मोहराला देखील सुद्धा खूप चांगली सेटिंग मिळते. आणि आता इथं इथं ठीक आहे, आपण फांद्यांना आपण काम फांद्यांवर काम करू शकतो. इथं बघा डायरेक्ट दांडीतून सुद्धा फ्लावरिंग आलेलं, दांडीतून हे बघा दांड्यांमधून फ्लावरिंग आलेलं आहे. म्हणजे आपल्याला भविष्यात ह्या व्हरायट्यांवर काम करणे गरजेची गोष्ट आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.